क्रिप्टो करन्सीच्या माध्यमातून आपली आर्थिक फसवणूक झाली आहे. या प्रकरणी सोनीटिक्स कंपनीच्या संचालकावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी एका निवेदनाद्वारे पोलीस आयुक्त यांच्याकडे करण्यात आली आहे. अशी माहिती फसवणूक झालेले सचिन पृथ्वीराज चव्हाण आणि त्यांचे साथीदार यांनी Smart Maharashtra News चॅनलशी बोलताना दिली. सचिन चव्हाण हे मिथिलानगर शेटेवस्ती सिद्धिविनायक मंदिराशेजारी राहतात. त्यांचा Solapur आत न्यायालयामध्ये कायदेविषयक पुस्तक विक्रीचा व्यवसाय आहे. चव्हाण यांनी श्रीमंत पवार राहणार गुलबर्गा यांच्या सांगण्यावरून 18 ऑगस्ट 2021 रोजी राजकुमार चव्हाण व संजय चव्हाण दोघेही राहणार अक्कलकोट यांनी सचिन यांच्या घरी येऊन आम्ही सोनिटिक्स कंपनीचे संस्थापक सभासद असल्याचे सांगून कंपनीची माहिती दिली. मोठ्या आर्थिक परताव्याचे आमिष दाखवून गुंतवणूक करण्यास भाग पाडले. त्यांना सचिन चव्हाण यांनी 5100 रुपये रक्कम ही गुगल पेद्वारे स्टॉक ॲपेक्समध्ये दिली होती. यावेळी चव्हाण बंधूंनी ऑक्टोबर 2021 मध्ये कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक संतोष थोरात स्वतः येणार असून यावेळी शेकडो गुंतवणूकदार हजर राहणार आहेत, लाखोंची गुंतवणूक होणार आहेत, अशीच संधी असल्याचे वारंवार सांगितले. चव्हाण बंधूंनी क्रिप्टो करन्सीची माहिती करता मेळावाही घेतला होता. काही दिवसांनी आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले तेव्हा चव्हाण यांनी तक्रार नोंदवली. आर्थिक फसवणूक झाल्याकामी उच्चस्तरीय चौकशी करावी, तसेच सोनिटिक्स कंपनीचे संतोष थोरात, त्यांची पत्नी व भाऊ गोपाळ भंडारे, अमृता ढेरे, अभिषेक राठोड, उमेश काळोखे, विजय पाटील, संदीप शेलार, संदीप थोरात, स्वप्नील थोरात, सूरज चौरे, प्रफुल्ल पाटील, आशिष थोरात, अतुल पांडे सुपेकर, वर्षा चाकूर, श्रीमंत पवार, संजीव राठोड, संजय चव्हाण, अंकुश अनुसे, दत्ता थोरे गायकवाड, संजय शिंदे, विलास रुपावटे, राजकुमार चव्हाण, सोहन शेलार, निलेश पाटील, हर्षदा भोसले, सूर्यकांत घोलप, उदय वाघमोडे आदींविरुद्ध MPID section 3 व 4, 420, 406, 409, 34, 668, 42 या कलमांद्वारे कारवाई करण्याची मागणी पोलीस आयुक्तांना दिलेल्या निवेदनात केली आहे.
महादेव ॲपपेक्षाही खतरनाक ॲप क्रिप्टो करन्सीच्या माध्यमातून पूर्ण भारताची अशी लूट सध्या प्रकरण हे Solapur च्या माध्यमातून आता बाहेर येत आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये हे जे ॲप सोनिटेक्स जे ॲडव्होकेट थोरांच्या माध्यमातून हे बाहेर आलेलं प्रकरण आहे, येणाऱ्या काळामध्ये भारतभरामधील जेवढे काही गुंतवणूकदार आहेत हे हळूहळू बाहेर येतील. आणि हा आकडा मी तुम्हाला आज स्पष्टपणे सांगतो की 5000 कोटीपेक्षा जास्तचा आकडा असलेला हा घोटाळा हा निघणार आहे आणि संपूर्ण Maharashtra हा हादरून जाणार आहे. आणि सरकारला अक्षरशः पाडतंय की काय, छत्तीसगडपेक्षा वाईट परिस्थिती ह्या ॲपच्या माध्यमातून सोनिटेक्सच्या माध्यमातून होणार आहे. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी की ॲडव्होकेट थोरात यांनी आता हे पूर्ण Maharashtra त नसून भारतामधनं ते फरार झालेले आहेत.
आमच्या माहितीनुसार असं कळतंय की ते सध्या आत्ता दुबईमध्ये स्थायिक झालेले आहेत. आम्ही भारत सरकारला आज सकाळीच निवेदनाद्वारे केंद्र सरकारच्या गृह खात्याला आम्ही विनंती केलेली आहे की त्यांचे जे काय पासपोर्ट आहेत ते फ्रीज करण्यात यावे, त्यांचे जे काय खाते आहेत ते फ्रीज करण्यात यावे. आमचे जे Solapur चे गुंतवणूकदार आहेत त्यांनी त्यांच्या माहितीप्रमाणे 350 कोटी रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये आता सध्या आहेत. ते सगळे पैसे जे ॲडव्होकेट थोरातांच्या नावाने जे काय पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, ह्याच्या माध्यमातून आता सध्या कुठलंही फिनान्शियल फ्रॉड आहे ते भारतामध्ये कोणीही सहजरित्या करू शकत नाही, तात्काळ फ्रीज करता येतं. तर आम्ही भारत सरकारला आज सकाळीच विनंती केलेली आहे की ह्यांचे जेवढे काय ह्यांच्या पाहुण्यांचे पण जेवढे काय खाते आहेत ते तात्काळ फ्रीज करावे आणि जे काय रक्कम आहे ते इन्व्हेस्टर्सला ती परत देण्यात यावी, ही आम्ही विनंती केलेली आहे.
आणि वेगवेगळे त्यांच्याविषयी त्यांनी सगळे डिटेल्स देऊन मग आम्हाला ते कन्व्हिन्स करून आम्हाला या क्रिप्टोकरन्सीमध्ये STX coin घेण्यासाठी भाग पाडला आम्हाला. मग आम्ही ते कॉईन विकत घेतले. त्याच्यानंतर Solapur मध्ये शुभमश्रीमध्ये एक कार्यक्रम झाला होता, त्याच्यामध्ये जवळपास 500च्या वर लोकं आले होते इकडं. त्या कार्यक्रमामध्ये पण मोठमोठे इंटरनॅशनल स्पीकर बोलवले होते. त्याच्यामध्ये त्यांनी मोटिवेशन देणार, एक भाजी विक्रेता होता त्याला त्यांनी समोर केलं होतं आणि त्याला फॉर्च्युनर गाडी एका वर्षात मिळाली असं त्यांनी दाखवलं होतं आम्हाला. मग कित्येक लोकांना त्यांनी बुलेटचं वाटप केलेलं आहे, मोबाईल, लॅपटॉप, टॅबलेट असे तर असंख्य लोकांना त्यांनी गिफ्ट म्हणून त्यांनी दिलेले होते. मग प्रत्येक वेळेस त्यांनी मोठमोठे इव्हेंट घेणार, लोणावळा असेल, कोल्हापूर असेल, त्याच्यानंतर मग पुणे असेल, ते गोवा असेल, या इव्हेंटसाठी ते चार्जेस घ्यायचे, त्या इव्हेंटमध्ये बोलवायचे. कारण काय की ते क्रिप्टोकरन्सी तुम्हाला इव्हेंट आहे आणि त्याची तुम्हाला माहिती देण्यात येईल, पुढे आयुष्यात कसं क्रिप्टोकरन्सी पुढं जाणार आहे याची बद्दल ते वारंवार आमच्याकडून इन्व्हेस्टमेंट करून घेत होते. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, मेगावर्स कॉईन एक काढलं ज्याच्यामध्ये 100 दिवसात पैसे डबल केलं. मग पुण्यामध्ये खराडीमध्ये एक मोठा कार्यक्रम घेतला, छत्रपती शिवरायांच्या नावावर त्यांनी शिववर्स कॉईन लॉन्च केली. लोकांच्या भावनेशी त्यांनी याच्यामध्ये खूप मोठा आघात केलेला आहे. तुम्ही महाराजांचे मावळे होऊन त्या शिववर्समध्ये तुम्ही आभासी दुनियामध्ये जमिनी घ्या, त्या युद्धामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता, असे एक त्यांनी पूर्ण एक वलय निर्माण केलं होतं, जेणेकरून मॅक्झिमम लोकांनी या क्रिप्टोकरन्सीमध्ये छत्रपतींच्या नावाखाली खूप मोठी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. मग जेव्हा 22मध्ये त्यांनी काय केलं की या कॉईनचं जे काही खरेदी विक्री ऑनलाईन त्यांनी बंद केलं. आम्ही सरांना विचारलं, सर तुम्ही का बंद केलं कॉईन विक्री? नाही म्हटले, या कॉईनची किंमत आपल्याला 1 लाख रुपयेपर्यंत घेऊन जायचं आहे आणि सध्या कॉईन आपण कॅपिंग करतोय, याची खरेदी विक्री बंद करतोय आणि भविष्यात ही कॉईन 5,000 रुपयापर्यंत पोहोचल्यानंतर वझीरेक्सच्या प्लॅटफॉर्ममध्ये आम्ही ते कॉईन लिस्ट करून तेव्हा तुम्ही तुमचे कॉईन तिथे जाऊन विका म्हटले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.